जय श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की स्वामी कृपा जर आपल्यावर असेल तर कोणत्या गोष्टी घडतात. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. जर या गोष्टी तुमच्यासोबतघडल्या असतील तर समजून जा, तुमच्यावर स्वामींची कृपा आहे. आपल्यावर स्वामी समर्थांची कृपा असेल तर या गोष्टी आपल्यासोबत नक्की घडतात. एक, संकट टळतात किंवा सौम्य होतात. मोठं संकट जवळ येतं, पण आपण त्यातून वाचतो. अपघात, आजार, आर्थिक अडचणी या सगळ्या टळतात किंवा त्या फार सौम्य होतात. समोरचं वादळ दिसत असूनही आपल्याला काहीच होत नाही. जे घडायचं ते होतंच, पण त्याची तीव्रता स्वामी कमी करतात. 2, अंतर्मन शांत राहतं. कठीण काळातही मन शांत राहतं. आपण विचलित होत नाही, विचार स्पष्ट राहतात. ही शांतता म्हणजेच स्वामींचं रक्षण आहे. बाहेर वादळ असलं तरी मनात शांती असेल तर समजावं स्वामी आपल्या सोबत आहेत. 3, योगायोग नव्हे तर कृपायोग होतात. योग्य वेळी योग्य माणूस भेटतो. एखादी गरज असते आणि ती अगदी वेळीच पूर्ण होते. हे सगळं योगायोग वाटतं, पण ते असतं स्वामींचं नियोजन. स्वामी कधी थेट येत नाहीत, पण ते आपल्याला योग्य मार्गावर नेतात. 4, स्वतःत बदल घडू लागतात. आपली वृत्ती सकारात्मक होते. राग, लोभ, चिंता कमी होतात. आपोआप योग्य वागणूक, योग्य निर्णय घेतले जातात. स्वामी बाहेरचं आयुष्य बदलतातच, पण आतलं आयुष्य आधी बदलतात. 5, स्वप्नात किंवा ध्यानात प्रचिती मिळते. काही वेळा स्वप्नात स्वामी येतात, आधार देतात, मार्ग दाखवतात. ध्यान करताना त्यांची मूर्ती, चेहरा, हात दिसतो. एखादं वाक्य किंवा स्पर्श जाणवतो, तो असतो कृपेचा स्पर्श. 6, स्वतःची श्रद्धा अधिक गहिरी होते. आपण स्वामी आहेत यावर संपूर्ण विश्वास ठेवतो. रोज त्यांच्या नावात समाधान वाटतं. भक्तीमध्ये समाधान आणि आधार मिळतो. लक्षात ठेवा, कृपा नेहमी असते, फक्त आपल्याला ती जाणवायला लागते. जर तुमचं मन रोज सांगत असेल, माझं काही वाईट होणार नाही, स्वामी आहेत माझ्यासोबत, मी एकटा नाहीये, तर समजून जा स्वामी तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला मी एक प्रार्थना सांगणार आहे. ही प्रार्थना म्हणाल तर स्वामींचं अदृश्य संरक्षण तुम्हाला जाणवेल. स्वामी समर्थांची प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, माझं मन अस्थिर आहे, तुम्ही स्थिरता द्या. माझं मन घाबरलेलं आहे, तुम्ही धैर्य द्या. माझं मन थकलंय, तुम्ही शक्ती द्या. मला नाही माहिती काय योग्य काय अयोग्य, पण मला तुमचं अस्तित्व जाणवतं म्हणून हेच मागतो. माझ्या पाठीमागे उभं राहा, माझ्या मनात निवास करा, माझ्या जीवनात वाट दाखवा. तुमचं नावच माझं शस्त्र आहे. श्री स्वामी समर्थ, मी तुमचा आहे आणि तुम्हीच माझे आहात. बाकी सगळं मी तुमच्यावर सोडलंय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ही प्रार्थना रोज 3 वेळा म्हणाल तर मन शुद्ध होईल, चिंता कमी होतील आणि स्वामींचं अदृश्य संरक्षण तुम्हाला जाणवत जाईल.